नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
मुंबईतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाच्या मुंबईतील एकोणतीस नवनिर्वाचित नगरसेवकांसमवेत संवाद साधून त्यांचे अभिनंदन केले. मुंबईकर नागरिकांनी मोठ्या विश्वासाने आपल्या सर्वांना निवडून दिले असून आता नागरिकांना दिसून येईल असा बदल आपल्या प्रभागामध्ये करावा असे आवाहन या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आपण केलेले छोटे मोठे बदल लोकांच्या लक्षात यायला हवे. प्रभागात काम करताना स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य द्यावे असे आवर्जून सांगितले. आपल्या कारकिर्दीत निधीचा योग्य वापर करून महत्त्वाचे विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करा. इमारतींची ओसी, इमारतींच्या पुनर्विकासाचे प्रश्न प्राधान्याने हातात घेऊन ते सोडवण्याला प्राधान्य द्यावे. विरोधकांशी वाद घालण्यापेक्षा गोड बोलून त्यांनाही विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेण्याचा प्रयत्न करावा. शिवसेनेची प्रतिमा डागाळली जाईल असे काम आपल्या हातून घडू नये याची खबरदारी घ्यावी. आपल्या प्रभागातील कामे उत्तम दर्जेदार व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. या प्रसंगी उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेना सरचिटणीस राहुल शेवाळे, शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रवक्त्या सौ शीतल म्हात्रे, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Mumbai.